दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
नमस्कार मंडळी, जय शिवराय, सलाम वालेकुम, केम छो मजा माना. तो स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये, म्हणजे devdarshan सिरीजच्या तिसऱ्या एपिसोडमध्ये. पहिल्या एपिसोडमध्ये तुम्हाला जेजुरीचे दर्शन पाहायला भेटेल. तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक वरती आय बटनमध्ये देत आहे. तसेच दुसऱ्या एपिसोडमध्ये तुम्हाला मोरगावचे महागणपतीचे दर्शन बघायला भेटेल, तसेच यमाई देवीचे दर्शन आणि सासवडमध्ये असलेले प्रसिद्ध मिसळसुद्धा बघायला भेटेल. त्याही व्हिडिओची लिंक मी वरती माझ्या आय बटनमध्ये देत आहे, तो व्हिडिओ नक्की बघा.
तर यमाई देवीच्या दर्शनानंतर आपण आता आलेलो आहोत दत्त मंदिर म्हणजे श्री नारायणपूर येथे. नारायणपूरच्या इथे दत्त मंदिर आहे, ते आपण बघायला आलेलो आहोत. तर चला बघूया आपल्याला आतमध्ये शूट करायला भेटतं की नाही आणि तुम्हाला आतमधले जे काही गोष्टी आहेत ते दाखवायला भेटतं की नाही. त्याआधी मागचा वेदर बघा किती मस्त वाटतं, आभाळ निळा असं मस्त है ना, किती मस्त असं वेदर वाटतं. नाही बाबा थकलेत माझे, मंदिर मंदिर फिरून फिरून बाबा थकले. मास्क काय काढलं नाही, पण आम्ही मास्क काढून तिकडे तिकडे फेकतो, पण मास्क काय अजून काढलं नाही. हा, तर हेच ते दत्त मंदिर आहे. आता थोड्या कालांतरानंतर या दत्त मंदिराच्या आजूबाजूला बिल्डिंग बनल्या आहेत, पण हे दत्त मंदिर खूप असं जुनं मंदिर मानलं जातं. हे आमचे मोठे बंधू, मावशीचा मुलगा. चला बघूया आता दत्त मंदिरामध्ये आपल्याला काय काय शूट करायला भेटतंय. त्याच्यानंतर जाणार आहे आम्ही प्रतिबालाजी. शंभर टक्के सांगतो, प्रतिबालाजीमध्ये तर आपल्याला शूट करायला भेटणार नाही, कारण की ते किती मंदिर स्ट्रिक्ट आहे ते माहिती आहे, पण तरी पण बाहेरून दाखवू शकतो आपण ते मंदिर किती सुंदर आहे, बाहेरून बघायला बघण्यासारखं आहे ते मंदिर. ठीक आहे, आता बघून घेऊ आधी दत्त मंदिर आपण. तर हेच ते मंदिर आहे दत्ताचं, हा प्रवेशद्वार आहे त्या दत्त मंदिराचा. तर चला,
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो सावळ्या मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो दयाळा मला भेट द्या हो.
मंदिराचा परिसर बघा मागचा, किती शांतता आहे मस्त अशी. आणि मागे तुम्हाला बघायचं दाखवत होते आधी आधी दत्त मंदिराच्या पाया पडून घेऊया आणि मग मागचं तुम्हाला दाखवतो.
देऊ जन्म फेरे सावळ्या मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
तुम्हाला काम काज बहुत, वाट पाहू कुठवर पर्यंत, प्राण आला कंठागत, कितीतरी पाशील वांत, विनाशी करुणा येऊ द्या हो, नाथा मला भेट द्या हो.
दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो. दत्ता दिगंबराया हो स्वामी मला भेट द्या हो.
संसाराचा हा वणवा कितीतरी आम्ही.
काही बोलत नाही, फक्त शांततेने हे जे चित्र आहे ते तुम्ही बघा. या दत्त मंदिरामध्ये हे चित्र खूप जागी असे लावले, ते तुम्हाला मी दाखवतो. आणि या चित्रांचं वर्णन मी तर करू शकतच नाही, फक्त तुम्ही ते बघा आणि त्याचा आनंद घ्या. किती सुंदर असं मंदिर आहे, असं मोठं असं भव्य मंदिर आहे आणि श-, खूप अशी शांतता आहे मस्त इथे. पूर्ण मंदिर संगमरवराच्या लादी म्हणजे संगमरवर असतं ना त्यांनी बनवलेलं आहे, त्यामुळे थंडवा आहे पूर्ण या मंदिरामध्ये. मस्तरित्या असं दर्शन झालेलं आहे. पहिली गोष्ट व्हिडिओ काढायला परवानगी भेटली आहे आपल्याला. सगळे व्हिडिओ जे म्हणजे दत्ताचं मंदिर आहे ते कसं आहे ते पाहायला सुद्धा भेटलं आहे, त्यासाठी मी खुश आहे. आणि एक म्हणजे मी जेव्हा जेव्हा या मंदिराच्या भेटीसाठी म्हणजे पाय पडायला येत असेल तेव्हा तेव्हा हे मंदिर किंवा काही कारणाने बंद असेल किंवा काही कारणाने परवानगी देत नसेल प-, आतमध्ये जाण्याची, पण आज खूप दिवसानंतर या मंदिरामध्ये जाण्याची परवानगी भेटली, व्हिडिओही काढायला भेटले. खूप बघण्यासारखे आहे मंदिरामध्ये सुद्धा. अ, सगळे जे अध्याय आहेत त्या अध्यायांबद्दल शॉर्ट शॉर्ट फॉर्ममध्ये, अ, फोटोजमध्ये आपल्याला समजवायचा प्रयत्न केला. आपल्या युथ पिढींना हे माहिती असावं जे अध्याय ते, म्हणून हे मंदिराचं एक ध्येय आहे मला वाटतं. म्हणजे मंदिराच्या जे फोटो लावले त्यातून आपल्याला कळून येतं की जे अध्याय झाले होते ते फोटोंद्वारे आपल्याला कळावेत, हे यांचं एक एम आहे. खूप मस्त असं संगमरवराच्या ह्याच्यावरती हे केलेलं आहे आणि बघू शकता तुम्ही किती मोठं असं हे मंदिर आहे. तर चला, दत्तांचे तर दर्शन झालेलं आहे, आता आपण निघूया आपल्या पुढच्या मंदिराच्या दर्शनासाठी, ते म्हणजे प्रतिबालाजी. प्रतिबालाजी म्हणजे काय, कारण की आपला जो मेन बालाजीचं मंदिर आहे ते बाहेरगावी आहे, पण हेच सेम असं प्रतिबालाजी करून पुण्यामध्ये बनवलं गेलेलं आहे एक मंदिर. तर चला निघूयात आपल्या त्या पुढच्या दर्शनासाठी, म्हणजेच प्रतिबालाजीचं. दत्ताच्या मंदिरामध्ये येताल तर तुम्हाला कंदी पेढ्याचा स्वाद गेला, इथे खूप असे स्टोर्स बघायला भेटेल आणि तुम्हाला धागे दोरे जर घ्यायचे असेल तर तुम्हाला नक्की इथे मंदिर भेटेल. आणि या कंदी पेढ्याचा चव नक्की घ्या. मी तर दरवेळी जेव्हा काही वेळा येतो तेव्हा या कंदी पेढ्याचा चव घेतोच.